तो ऐका प्रकार नामाचा उच्चार रात्रंदिस. तुळशीमाळ गळा गोपीचंदन टिळा हृदयी कळवळा वैष्णवांचा. हे काय आवडतं देवाला? काय आवडतं? पवित्र तुळशीची माळ. मी पाहिलं आता की भाऊंनी मला व्हिडिओ मागितला की तुमच्या कीर्तनाचा व्हिडिओ द्या महाराज. आणि त्यामध्ये आता कीर्तन करत असताना सांगून गेलो होतो काय, सोन्याची माळ गळ्यामध्ये घातली तर चोराची नजर तुमच्यावरती राहील. काय? सोन्याची माळ गळ्यामध्ये घातली तर तुमच्यावरती चोराची नजर राहील, आणि पवित्र तुळशीची माळ गळ्यामध्ये घातली तर तुमच्यावरती पांडुरंगाची नजर राहील. कोणाची नजर राहील? पांडुरंगाची. मग तुम्ही ठरवा, चोरांची नजर चांगली का पांडुरंगाची? अहो, चोरांच्या नजरेत जर तुम्ही सापडला तडाख्यात, एका बाईनी सांगतोच आता रावणा मला नाही का, एक बाई आपला मालक कामावून घरी आला ना, गजबे साहेब घरी आल्यानंतर ती बाई रोज त्यांना म्हणायची, अहो संक्रांतीचा सण गेला तरी अजून तुम्ही मला तोळा केला नाही. अहो सगळे सण गेले, पाहता पाहता आता पुढे सगळे सण येणार आहेत, आता तरी एखादा तोळा तरी करा. कसा आहे तोळा? 1.5 लाख रुपये तोळा आहे का? हे जे सांगतोय ना हे आम्हाला रोज अनुभव आहे. घरी गेला की आम्हाला पण हेच आहे काय <laughs> महाराज, अहो संक्रांत आली, एखादा तरी, अर्धा तरी, एक मणी तरी. ऐका, हे तुमचं नाही सांगत, माझंच सांगतो ऐका, कारण की माझं सांगितलं तुम्हाला जरा बरं वाटतं ना, बरोबर का नाही?
बरोबर
पण हे मी माझ्यावर घेतोय, सांगतोय मात्र हे मी फक्त माझ्यावर घेतोय, सांगतोय कोणाचं? प्रत्येकाच्या घरात तेच ना, घरोघरी मातीच्या चुली. लक्ष देऊन ऐका. ती बाई म्हणायची, अहो सण आलाय, जरा एखादा मनी एक तोळा करा, एक तोळा करा, एक तोळा करा, एक तोळा करा. पण तो मालक म्हणला, आता कसं असतं, तुम्ही प्रत्येक जे त्याच्या अवस्थेला गेल्याशिवाय कळत नाही. एखाद्याकडे पैसा दिसतो, पण त्या पैशा पाठीमागे त्याच्या वाटाही असतात ना. तसं मालक पैसे कमवताना बाईला दिसतो, पत्नीला दिसतो, पण त्याच्या पाठीमागे त्याचे हप्ते, फ्लॅटचा हप्ता असेल, गाडीचा हप्ता असेल, मुलाबाळांचा खर्च असेल, या गोष्टी बाईच्या डोक्यात जास्त लवकर येत नाही. ती तिचं टुमणं असतं काय, सण आलाय अर्धा तरी तोळा करा.
आता तिचंही बरोबर आहे, शेजारी पाजारी नाही का, शेजारची बाई येते म्हणते माझ्या मालकाने मला काल परवाच 2 तोळे केले. मग आता शेजारी पाहिल्यानंतर शेजारी आग लागल्यावर आपल्याकडे पण वनवा लागतो ना, मग तसा विषय होतो. आणि मग तो म्हटला बाई आपली परिस्थिती जरा नाजूक आहे, मी करणार नाही. मग आता ती शेवटी माहेराला गेली आणि माहेराला गेली तिथेही आईला म्हटली, भावाला म्हटली मला एखादा अर्धा तोळा काय करा. भाऊ म्हटला ताई आपली परिस्थिती गरीब आहे, जाऊ दे आता सध्या तर बऱ्याच बाया खरं घालण्याऐवजी खोटंच घालतात ना, तू पण जरा तसंच हो, तुला बाजारातून मी काही जे बँटेकचे लागते ते आणून देतो, तुला घेऊन जातो, तुला काय घ्यायचे ते घे. आणि बँटेकचे बरेच सोन्यासारखे दिसणारे दागिने कोणी त्या महिलेने विकत घेतले आणि ते सगळे बँटेकचे दागिने माहेराला येताना काय केलं, घालून आली. आता मला सांगा, सोनं अंगावरती असल्यानंतर तोरा काही चालण्याचा वेगळाच असतो. चोरांनी ते पाहिलं आणि चोरांनी नजर ठेवली. मी सांगत होतो काय, सोनं अंगावरती घातलं तर चोरांची नजर तुमच्यावरती राहील. चोरांनी तिला गाठलं, तिच्या अंगावरचं सगळं दागदागिने हिसकावून घेतले. आणि दागिने कसे होते, खरं बोलायचं, बोला की गेला का घरी? दागिने कसे होते? खोटे होते. चोरांनी तिच्या गळ्यातले सगळे दागिने हिसकावून घेतले. ती रडायला लागली. दागिने कसे होते? खोटे होते, पण तरी ती रडायला लागली, कारण की त्याच्याकरता काहीतरी पैसे तिचे गेले असतील ना, तिच्या भावाचे काहीतरी पैसे गेले असतील ना. रडायला आली आणि रडता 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 ती थोडी सावरली. आणि चोर जाताना महिलांना विचार न करता बोलायची जरा एक घाण सवय आहे. काय, काही महिलांना विचार बोलून विचार करतात पण बोलण्यापूर्वी विचार करत नाही. ती महिला बोलता बोलता म्हणली, न्या न्यायचंय तर घेऊन जा, ते कुठं खरंय. काय न्यायचंय तर घेऊन जा, न्यायचं असेल तर तुम्ही घेऊन जा, ते कुठं खरंय. असं म्हटल्यानंतर चोर मागे आले, तिला मग धक्काबुक्की मारलं. ऐका, मग मला सांगा, त्या महिलेची फजिती झाली खऱ्या सोन्यामुळे का खोट्या? खोट्या सोन्यामुळे तिची काय झाली? फजिती झाली. चोरांचा मार खावा लागला. मग खोटं सोनं अंगावर घातलं तर चोरांचा मार खावा लागतो, खरं सोनं तुम्हाला सुख देईल? ऐका, म्हणून मला सांगायचंय, सोन्याची माळ गळ्यामध्ये घालण्यापेक्षा पवित्र तुळशीची माळ गळ्यामध्ये घाला, हेच त्या देवाला आवडतं. तुळशी माळ गळा गोपी चंदन टिळा हृदय कळवळा वैष्णवांचा. अशा वारकऱ्यांवरती प्रेम करणं, वारकऱ्यांना घरी जेवायला घालणं, वारीमध्ये त्यांची सेवा करणं हे देवाला आवडतं. आणखी त्या देवाला आषाढी कार्तिकीची वारी करणारा भाविक आवडतो. ऐका, मग जो देवाची भक्ती करतोय हे देवाला आवडतं. अशा प्रकारे जो भक्ती करतो तो देवाला आवडतो. मग आता ही पांडुरंगाची आवड झाली, आता गणपती बाप्पाची आवड.